नमस्कार, आपण पाहतात J N News. पाहूया सविस्तर बातमी. भाजपच्या जिल्हाध्यक्षपदी सम्राट बाबा महाडिक यांची निवड. जत प्रतिनिधी. भाजपच्या जिल्हाध्यक्षपदी व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे सचिव तथा माजी जिल्हा परिषद सदस्य सम्राट बाबा महाडिक यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीमुळे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सम्राट बाबा महाडिक हे कैलासवासी वनश्री नानासाहेब महाडिक यांचे चिरंजीव असून माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचे काम त्यांनी केलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून भाजपचे सक्रिय सदस्य म्हणून काम करत असून जिल्ह्यात भाजप वाढ वाढवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर ते शिराळा विधानसभा मतदारसंघातून विधानसभेसाठी प्रमुख दावेदार होते. मात्र भाजपने विद्यमान आमदार सत्यजित देशमुख यांना उमेदवारी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शब्द प्रमाण मानून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेत सत्यजित देशमुख यांना आमदार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यावेळी सम्राट बाबा महाडिक यांना विधान परिषदेवर संधी देण्याचे मान्य भाजप पक्षाने केले आहे. त्यांच्यावर आता जिल्हाध्यक्षपदाची माळ घालून एक तरुण युवा नेतृत्वाला त्यावेळी सम्राट बाबा महाडिक यांना विधान परिषदेवर संधी देण्याचे मान्य भाजप पक्षाने केले आहे. त्यांच्यावर आता जिल्हाध्यक्षपदाची माळ घालून एक तरुण युवा नेतृत्वाला भाजपने संधी दिली असून सम्राट बाबा महाडिक यांना मानणारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वर्ग आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सम्राट बाबा महाडिक यांचा नक्कीच फायदा भाजपला होणार आहे. त्यांच्या निवडीमुळे एक तरुण नेतृत्वाला भाजपने संधी देत मास्टर स्ट्रोक खेळी खेळली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यंग ब्रिगेडमधील एक युवा नेतृत्व असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सम्राट बाबा महाडिक यांना संधी देऊन निष्ठेचे फळ दिलं आहे.